जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय इकडे नदीला khekadi धराय. तर khekadi धराय आपण दोऱ्या आणल्या, कोंबडीची आतडी आणल्या. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे बघा मित्रांनो, हे बघा इथं कोंबडीची आतडी, हे आपल्या दोऱ्या. मित्रांनो बघा, दोऱ्या आपल्या बांधून झाल्या. एक एक बारीकसा दगड लावला त्याला, जेणेकरून त्या पाण्यात व्यवस्थित बुडतील. आणि आता इकडं वरती जाऊ, तर विहिरीचं असं डबका तिकडे टाकायचं. मित्रांनो बघा, इथे एक आपण गराणी टाकवले हे विहिरीमध्ये, हे इकडे एक आपण दोरी टाकवले, हे हे बाजूला टाकवले. तर बघू, एकेच विहिरीत आपण दोन्ही दोऱ्या टाकवल्या. जरा अर्धा एक तास बघू, काय लागला तर ठीक, नाही तर मग तिकडे जाऊ पुढच्या बाजूला जरा. मित्रांनो, दोरी आपली वडले बरं का khekadi ना. ह्या बघा, दोरीला केवढा ताण पडलाय, ह्याला खेकाड लागलाय म्हणजे आपल्या दोरीला. तर आपण आता हळूहळू खेकडीला वढू, मोबाईल मध्ये ठेवून देतो, पकडल्यानंतर दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो बघा, पहिलाच खेकाड आपल्याला लागलाय. ह्या आता आताच्या दोरीला काळी काळी आहे, चांगली चांगली काळी काळी खेकाड. तर आता परत तिथं टकवणार आहे आपण दोरी, बघू. मित्रांनो ह्यारा परत खेकाड लागलाय. दोरी कवडी वडली आपली. ह्यारा ह्यारा कसा वडीत. मित्रांनो बघा, दोन नंबरचा ह्या खेकाड आहे आपला. बरा आहे चांगला, मागाच्या पेक्षा आहे ना मोठा आहे जरा. तर याला घ्या मोडून, आपला कालवणाचा काम होणार आहे. दोन झाले, अजून अंधार पडत तोपर्यंत दोन चार गवसल्या म्हणजे ओके. मित्रांनो बघा, तीन नंबरचा खेकाड आपला ते दोन्हींपेक्षा चांगला मोठा आहे, जबराट आहे. हेरा हेरा कवडा आहे, एकदम जबर आहे. हेरा ना, त्या दोन तरी जरा बारीक होती, पहिली बारीक होती, त्याच्यानंतर जरा मोठी, आता तिसरी पार त्याहून मोठी मिळाली. हा हा आपला कालवनाचा एक नंबर काम होणार आहे. तर चला आता हिला घ्या मोडून.